निर्णयाप्रमाणे कुठलीही अंमलबजावणी आज होत नाहीये. कर्ज वसुली थांबली नाही. आमच्या बँकेच्या खात्यांना होल्ड लावलं चाललंय. आम्हाला मिळालेल्या घरकुलाचे पैसे, आमचे आलेले विम्याचे पैसे, आमचे आलेले वेगवेगळ्या मदतीचे विहिरीचे पैसे हे सगळे होल्ड करून ठेवले चालले आणि दुसऱ्या बाजूला हजारो कोटीच्या जाहिराती करून आम्ही राज्यातल्या देशात राज्यातल्या शेतकऱ्यांच्या हिताचे निर्णय घेतोय असं वल्गना करणाऱ्या सरकारला सुद्धा वेळ जागा दाखवून देण्याची आलेली आहे मित्रांनो. आणि म्हणून एवढंच आव्हान आपणा सर्वांना करतोय की येत्या काळात ही परिषद जी आव्हान करेल, की जो ठराव पारित करेल, त्या दिशेने आपली किसान सभा नक्की आंदोलनाच्या पावित्र्यात उतरेल एवढीच अपेक्षा व्यक्त करतो आणि पुन्हा एकदा आपणा सर्वांचं खूप खूप अभिनंदन करतो. थांबतो. इन्कलाब जिंदाबाद.